आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले आणि ते जे वृत्तपत्र होते ते दर्पण नावाने होते. दर्पण म्हणजे काय, तर समाजाचा आरसा. समाजाचा आरसा समाजाला दाखवायचा आहे, म्हणजे समाजाचं स्वरूप समाजाचं स्वरूप समाजाला दाखवायचं आहे, ही त्यामागची भूमिका होती, म्हणून त्यांनी नाव दिलं दर्पण. आणि या दर्पणच्या माध्यमातून त्यांनी समाजजागृती करण्याचं काम केलं. समाजामध्ये ज्या घटना होतात त्या समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ज्या दिवशी या दर्पणची पहिली प्रत किंवा जे दर्पण वृत्तपत्र सुरू झालं त्याच दिवसाला पत्रकार दिन म्हणून संबोधल्या जातं. आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना पत्रकार पत्रकारांचा किंवा पत्रकारितेचे जनक म्हणून त्यांना ओळखले जातं.
पत्रकाराच्या माणसाने म्हटलं काय हट यार, हट यार, असं हे असं बोलतो.